जय हिंद मित्रांनो, मी डॉक्टर अविनाश शिंदे. तुम्ही बघत आहात माझं चॅनल Straight Drive आणि स्ट्रेट ड्राईव्हच्या या परिवारामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, माझी तुम्हाला अशी विनंती राहील की तुम्ही माझं जे चॅनल आहे तर ते सबस्क्राईब करा, व्हिडिओ पुढे पाठवत जावा, घंटीचं बटन दाबा की जेणेकरून तुमचे व्हिडिओज तुमच्या माध्यमातून लोकप्रिय होण्यासाठी मदत होईल. मित्रांनो, आपण सर्व कोल्हापूर जिल्ह्याचे रहिवासी आहोत. कोल्हापूर शहरामध्ये देखील आपले काही सबस्क्रायबर्स आहेत तर ते राहतात आणि माझा जो व्हिडिओ आहे तर ते कोल्हापूरच्या कानाकोपऱ्यातून जे आहेत ते माझे दर्शक बघतात आणि माझ्या व्हिडिओवरती प्रेम दर्शवतात. परंतु आत्ता सध्याच्या कोल्हापूरच्या राजकारणामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तर तो कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक नाही आहे, तर तो मुद्दा आहे हद्दवाढीचा. कोल्हापूरची हद्दवाढ हा सगळ्यात संवेदनशील विषय आहे. मग तो महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा प्रश्न असू दे किंवा जम्मू काश्मीर सारखा ज्वलंत विषय असू दे किंवा खलिस्तानचा विषय असू दे पंजाबमधला, याच्या जोडीलाच कोल्हापूरची हद्दवाढ हा एक संवेदनशील विषय बनलेला आहे. काही जण म्हणतात कोल्हापूरची हद्दवाढ व्हायला पाहिजे, वर्षानुवर्ष हद्दवाढ झालेली नाही आहे. पुणे आणि मुंबई, नाशिक ही शहरं आपल्याला पाठीमागून टाकून पुढे गेलीत. छत्रपती संभाजीनगर देखील आपल्याला पाठीमागं टाकलेलं आहे त्यांनी आणि पुढे गेलेलं आहे. आज बेळगावसारख्या शहराला कर्नाटकमध्ये उपराजधानीचा दर्जा मिळालेला आहे आणि बेळगाव एक चांगलं विकसित शहर आता बनण्याच्या दृष्टिकोनातून बेळगावच्या शहराची वाटचाल चालू आहे. परंतु कोल्हापूरचं काय, तर कोल्हापूरच्या हद्दवाढीच्या बाजूनं बोलताना जे राजकारणी असतील तर ते असा निर्वाळा देतात की कोल्हापूरची लोकसंख्या भरपूर आहे, परंतु कोल्हापूरच्या महानगरपालिकेमध्ये निधीची भर पडत नाही आहे. आणि निधीची का भर पडत नाही आहे, तर कोल्हापूरची हद्दवाढच झालेली नाही. हद्दवाढ जर झाली नाही तर निधीची भर पडणार कसं काय आणि कोल्हापूर महानगरपालिका विकासाची कामं कशी काय करू शकणार, असा हा जो मुद्दा आहे तर तो रास्त आहे माझ्या दृष्टिकोनातून तरी. कारण कोल्हापूर हे जे आहे तर ते लाखो लोकांचं आता शहर बनलेलं आहे आणि एक शहर नव्हे तर तिचं एक महानगरामध्ये रूपांतर झालेलं आहे. तर त्यामुळं कोल्हापूरची जी महानगरपालिका आहे तर ती आता जास्त लोकसंख्येला पोचणारी महानगरपालिका ठरलेली आहे. आणि एवढ्या लोकसंख्येला पोसायचं जर असेल किंवा त्यांच्या समोरचा पाण्याचा जो प्रश्न आहे तर तो जो इतका वर्षानुवर्ष भेडसावतोय तर तो जर एका चुटकीसरशी खतम करायचा असेल तर कोल्हापूरच्या महानगरपालिकेच्या तिजोरीत खडखडाट असून अजिबात चालणार नाही आहे. कोल्हापूरच्या महानगरपालिकेच्या तिजोरीत खडखडाट असल्यामुळे कोल्हापूरचे रस्ते पूर्णपणे बर्बाद झालेले आहेत आणि कोल्हापूरचा विकास हा पूर्णपणे त्याची वाट लागलेली आहे म्हणा ना. तर कोल्हापूरच्या हद्दवाढीच्या बद्दल बोलताना राजकारणी असे मत व्यक्त करताना आपल्याला या निमित्तानं दिसतात. कोल्हापूरच्या हद्दवाढीच्या विरोधात विशेष करून हे जे गांधीनगर असेल किंवा वडणगे आंबेवाडीसारख्या ग्रामपंचायती असतील, बालिंगे ग्रामपंचायत असेल, नागदेवाडी ग्रामपंचायत असेल, या सर्व किंवा उजळेवाडी उचगावची ग्रामपंचायत असेल, या सर्व ग्रामपंचायती ज्या आहेत तर त्या बॉर्डरवरती वसलेल्या आहेत. म्हणजे असा एक पट्टा आहे की जिथं कोल्हापूर शहर आणि ग्रामपंचायत किंवा एक खेड याच्यातलं जे लाईन ऑफ डिमार्केशन आहे तर ती एकदम अस्पष्ट आहे. ती सीमारेषा जी आहे तर ती पुसट आहे. आज शिरोली असेल किंवा गांधीनगर असेल किंवा उजगाव असेल, पाचगाव असेल, तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे आपल्याला ग्रामीण भागाचा जो बाज आहे तर तो टिकून राहिलेला दिसत नाही. त्याची वाटचाल देखील शहरीकरणाच्या दिशेनं आपल्याला पडताना, त्यांची पावलं पडताना आपल्याला या निमित्तानं दिसतंय. तर मला असं वाटतंय <clears throat> की कोल्हापूरच्या विकासाच्या मध्ये या सर्व लोकांनी हातभार लावला पाहिजे आणि कोल्हापूरच्या महानगरपालिकेच्या तिजोरीमध्ये कशी भर पडली पाहिजे हे त्यांनी बघितलं पाहिजे. परंतु त्यांचा विरोध जो आहे तर तो देखील विचार करण्यासारखा आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की कोल्हापूरच्या महानगरपालिकेनं इतक्या वर्षामध्ये काय दिवे लावले. फार पूर्वीपासून कोल्हापूरमध्ये एक पॅटर्न असा आला होता की उमेदवार जो आहे तर तोच विकत घ्यायचा आणि एक आघाडी कुठली तरी नाव द्यायचं आणि त्या आघाडीच्या माध्यमातून सत्ता राबवायची आणि सत्तेतनं पैसा आणि पैशातनं परत सत्ता निर्माण करायची. आणि मित्रांनो, हे दुष्टचक्र वारंवार चालत राहिलं आणि त्या चालत राहिलेल्या दुष्टचक्रामुळं कोल्हापूरचा विकास जो आहे तर तो अडकून राहिला, लालफितीच्या कारभारामध्ये अडकून राहिला. कोल्हापूरचा जो कुठलाही प्रकल्प असू दे त्याच्यामध्ये हे जे नगरसेवक होते हे खाबुगिरी करणारे नगरसेवक होते, तर ते काहीतरी तोंड घालायचे, ते भरपूर मलिद्याची मागणी करायचे आणि त्यांचा मलिद्याची मागणी पुरवता पुरवता त्या कंपनीला नाकीनऊ व्हायचं आणि परिणती त्याची कंपनीची कोल्हापूरचा गाशा गुंडाळून ती कुठंतरी पसार व्हायची कंपनी. अशा पद्धतीने हे कोल्हापूरच्या राजकारणामध्ये मित्रांनो चालू आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या महानगरपालिकेची स्थिती आहे तर त्याच्याबद्दल बोलताना बरेचसे हे जे बाहेरचे आमचे ग्रामीण बांधव आहेत तर ते असे बोलतात की स्वतःची पोरं सांभाळायला जमनात आणि शेजारच्यांची पोरं सांभाळायला निघालाय, असं एक खास कोल्हापुरी वाक्यामध्ये त्या कोल्हापूरच्या हद्दवाढीची खिल्ली उडवली जाते. आणि माझ्या दृष्टिकोनातून हा देखील मुद्दा जो आहे तर तो रास्तच आहे. जसा कोल्हापूरची महानगरपालिकेच्या मध्ये खडखडाट होणं हे आपल्याला परवडणार नाही, कोल्हापूरची हद्दवाढ झाली पाहिजे हा जरी मुद्दा बरोबर असला तरी इतके वर्ष कोल्हापूरच्या नागरिकांच्यासाठी कोल्हापूरच्या महानगरपालिकेनं काय सुविधा दिल्या, शहरातल्या नागरिकांच्यासाठी महानगरपालिकेनं काम, साधा पुराची परिस्थिती जी आहे तर ती उद्भवलेली आहे, एका पावसामध्ये त्याची पूर्णपणे शहराची वाट लागलेली आहे, शहराचे पूर्णपणे जे सगळे रस्ते आहेत तर ते कोलमडून पडलेले आहे, माधवा रोड जो आहे तर त्याचं डांबरीकरण एका पावसामध्ये वाहून गेलेलं आहे. अशी जी परिस्थिती आहे तर ती पूर्णपणे शोचनीय आहे. कोल्हापूरच्या गांधी मैदानाची जर परिस्थिती तुम्ही बघितली तर अक्षरशः त्या गांधी मैदानाच्या पेक्षा जास्त डोळ्यातून तुमच्याच पाणी येईल. कोल्हापूरचं प्रसिद्ध गांधी मैदान महात्मा गांधींच्या नावानं वसवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कितीतरी क्रीडापटू निर्माण झालेले आहेत. कोल्हापूरच्या स्विमिंग टँकची अवस्था, अंबाई टँकची जर बघितली तुम्ही तर कोल्हापूरच्या या मातीमध्ये जे जलतरणपटू घडले वीरधवल खाड्यांच्यासारखे, तर तिथं त्या अंबाई टँकची परिस्थिती एकदम शोचनीय आहे, त्याला निधी नाही आहे आणि त्याचा फिल्टर बंद पडलेला आहे, अशी ठराविक साच्याची उत्तरं ऐकायला मिळतात. तर कोल्हापूरच्या जनतेचे कुठले प्रश्न या कोल्हापूरच्या महानगरपालिकेनं सोडवलेले आहेत? आणि त्याला मित्रांनो माझ्या मते आपण पण जबाबदार आहोत. आपण नगरसेवकांना याच्यासाठी जबाबदार नाही धरत आहोत. नगरसेवक पदाला जो कोणी उभारतो त्याच्याकडून आपण दारू मटणाची मागणी करतो, मताला 1000-2000ची मागणी करतो आणि मताला जो कोणी जास्त रेट देईल तर त्याला आपण आपल्या पारड्यातलं आज कुठल्या मंडळानं किंवा कुठल्या शहरातल्या नागरिकानं एक अशी भूमिका घेतली किंवा आता अपार्टमेंटमध्ये देखील सुशिक्षित नागरिक राहतात, अपार्टमेंटमध्ये देखील पैसे मागण्याचे प्रकार जे आहेत तर ते राजरोसपणे चालू झालेले आहेत निवडणुकीच्या निमित्तानं. ही सगळ्यात मोठी शोचनीय अवस्था जर कोणी करून टाकली असेल तर ती कोल्हापूरच्या राजकारण्यांनी करून टाकलेली आहे. या राजकारण्यांनी जे आहे तर ती जनतेला पैसे खाण्याची सवय लावली आणि जनतेनं राजकारण्यांना मोठं केलं आणि त्यांनी पैसे लुटायची सवय लावली या राजकारण्यांना, असं या निमित्तानं म्हणता येईल. आणि त्यामुळं ग्रामीण भागातला जो हा आक्षेप आहे तर तो देखील मला बरोबरीनं वाटतो की स्वतःची पोरं सांभाळता येईना आणि शेजारच्यांच्या पोरांचं शिक्षण करायला निघालाय, अशी काही कोल्हापूरची महानगरपालिकेची स्थिती झालेली आहे. आणि कोल्हापूर महानगरपालिका याच पद्धतीच्या भ्रष्टाचाराचा जर भाग बनली तर काही दिवसांनी कोल्हापूर महानगरपालिकेची स्थिती एकदम शोचनीय बनून जाईल आणि कोल्हापूरची महानगरपालिका ही परत खडखडाटी अवस्थेमध्ये जाईल. तुम्हाला या निमित्तानं काय वाटतंय, कोल्हापूरची हद्दवाढ झाली पाहिजे की नाही झाली पाहिजे? माझं तरी मत आहे की कोल्हापूरची जी हद्दवाढ आहे तर ती झाली पाहिजे, परंतु होण्या अगोदर इथल्या नागरिकांना पहिल्यांदा सुविधा द्या आणि नंतर मग बाकीच्या नागरिकांच्याकडे लक्ष द्या. इथले नागरिक आहेत तर ते अशुद्ध पाण्यामुळे तडफडतायत, इथले नागरिक ई वॉर्डातले आहेत तर तिथला पाण्याचा प्रश्न सोडवायला अजून जमलेला नाहीये. आळ्या मिश्रित पाणी जे आहे तर ते एक दररोजची बाब बनलेली आहे. नागाळा पार्क आणि तारवाई पार्क यांच्यासारख्या उच्चभ्रू सोसायट्यांमध्ये पूरस्थितीची जी जाणीव आहे किंवा पूरस्थितीची जी निर्मिती आहे तर ती सोडवायला अजून कोल्हापूर महानगरपालिकेला जमलेलं नाही आहे. त्यामुळे पहिल्यांदा सेटल व्हा आणि नंतरच हद्दवाढ करा. होय, हद्दवाढ झालीच पाहिजे, परंतु ती या अटींचा विचार करून. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.